हॅलो, नमस्कार. मी सोनाली, gharsanjeevaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ हा किचन क्लिनिंगवर असणार आहे. कालच आम्ही गावावरून परतलो आणि तुम्हाला तर माहीतच आहे ना, 2 दिवस जरी गावाला गेलो तरी घराची काय अवस्था होते ती. आणि घरी आल्यावर सगळ्यात आधी लक्ष जातं ते किचनकडेच. गावी गेल्यामुळे काही दिवस किचन वापरात नसतं, त्यामुळे धूळ साचलेली असते. पण ह्यावेळी मात्र धूळ नाही जमलीत, पण बाहेरसारखा पाऊस सुरू असल्यामुळे संपूर्ण घरात असं मॉइश्चर जमा झालं होतं. किचनच्या वरची जी फरशी असते, टॉयलेट, बाथरूम आणि इवन खाली लादीवरही असं सगळं चिपचिप झालं होतं. मला वाटतं दारं खिडक्या बंद असल्यामुळे आणि हवा जायला अजिबात जागा नव्हती आणि बाहेर कंटिन्यू पाऊस यामुळे असं सगळं झालं असावं. किचनच्या खिडकीवर तर आतून उघड आले होते अक्षरशः. म्हणून सगळ्यात आधी किचन आवरायला घेतलं आणि असंही खिडकी साफ करायचीच होती. गावी जायच्या आधी मी फक्त ट्रॉली साफ केल्या होत्या आणि सगळ्यात आधी मी जी भांडी उघडी होती ती मी धुवून घेतली, कारण ती वापरायला लागतात. आणि तसंही मी गावावरून आल्यावर प्रत्येक भांडं धुवूनच वापरते, कारण बऱ्याचदा अन्नामुळे किडे मुंगेही होतात व ते उघड्या भांड्यांवर फिरलेली असतात. <laughs> कधी कधी अशी स्वच्छता करायला खूप कंटाळाही येतो, पण एकदा सुरुवात केली की मजाही येते आणि घर देखील प्रसन्न वाटतं. आणि गावावरून परत आल्यावर घरात सगळं सुरळीत करणं हे एक मोठं टास्क असतं. त्याची सुरुवात किचनची साफसफाई तर सगळ्यात गरजेची, कारण स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं आणि ते स्वच्छ ठेवणं तितकंच महत्त्वाचं देखील असतं. 4 दिवस कसे गेले ते तर काही कळलंच नाही, पण जागाही बदलली, मूड फ्रेश झाला, रोजच्या रुटीनपासून थोडं लांब निवांत वाटलं. पण परतल्यावर मात्र हे दरवेळी हे एवढं असं आवरायलाच लागतं, पण काही हरकत नाही, आवरते आता हळूहळू. गावी जायच्या आधी संपूर्ण फ्रीज खाली करून मी पुसून ठेवलं होतं. तर आज बाजाराचा पण दिवस होता, तर सकाळीच त्यांनी भाजी वगैरे घेऊन आले ते आणि स्वच्छ धुवून मी वाढत ठेवलं होतं बाहेर, तर ते आता भरून घेतले फ्रीजमध्ये मी. आणि हा माठही मी खाली करून गेले होते हवा लागण्यासाठी, तर त्यालाही आता परत एकदा घासून घेते व्यवस्थित स्वच्छ करून आता भरून घेईल.
आणि तुमच्यापैकी जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच ते बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी माझे व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईकही करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला मोटिवेशन मिळतं नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. खरं तर घरातलं सगळ्यात जास्त वापरलं जाणारं आणि लवकर घाण होणारं ठिकाण म्हणजेच किचन. आपण कितीही व्यवस्थित घर सोडून जाऊ, पण <laughs> परत आल्यावर साफसफाई ही अनिवार्य असतेच आणि खास करून किचनमध्ये तर करावीच लागते. प्रत्येक जणीचं एक रुटीन ठरलेलं असतं. डेली काय काय आवरायचं, वीकली रुटीन, आठवड्यातून एकदा काही extra cleaning, monthly deep cleaning, ह्या रुटीन जर आपण प्रॉपर फॉलो केल्या तर किचन मेंटेन राहतं. शिवाय आपल्याला किचनमध्ये काम करायला मजाही येते, मन शांत राहतं आणि याचा प्रभाव आपल्या अन्नावरही पडतो. आणि मी याआधी व्हिडिओत सांगितलं आहे की हा जो माझा पाण्याचा माठ आहे तो मी मिठाने घासून घेते, ज्यामुळे त्याचे पोर्स ओपन होतात आणि हवा लागल्यामुळे पाणी थंड व्हायला मदत होते. आणि हा जो तांब्याचा ग्लास आहे तो मी नेहमी त्या माठात टाकून ठेवते, कारण तांब्यातल्या भांड्यातलं पाणी पिण्याचे भरपूर असे फायदे आहेत, तर ते सगळ्यांना माहितीच आहेत. आणि हे जे गॅस शेगडीचे जे बर्नर आहेत तर यांना स्वच्छ करण्यासाठी मी आधी एक स्प्रे बनवला होता. बेकिंग सोडा, गरम पाण्यात बेकिंग सोडा आणि व्हिनेगर आणि लिंबू घालून असा मी तो एक स्प्रे बनवला होता, तर बऱ्यापैकी त्याच्याने निघाले होते. पण आता व्हिनेगर नव्हतं घरात आणि कंटाळा येत होता बनवायचा, तर मी आपलं विमचं जे लिक्विड असतं त्याने एकदा घासून घेतलं आणि नंतर मग पितांबरीने घासलं आहे. एवढे निघाले नाहीत, पण ठीक आहे, एखाद्या वेळेस आता मी बनवेल, जेव्हा वेळ राहील तेव्हा तो स्प्रे परत बनवेल आणि त्यांना स्वच्छ करून घेईल. आणि हे सगळं मी आवरत होते तेव्हा बाहेर पाऊसही ये जा करत होता, म्हणजे सुरूच होता, कमी व्हायचा परत जोरात यायचा, असं चाललं होतं बाहेर. आणि हा जो वेल आहे तो मी आत्ताच लावला होता गावी जायच्या आधी, तर फारसा काही म्हणजे असं घाण नव्हतं झालेला, असं ओल्यासारखं वाटत होतं फक्त. तर त्याला मी फक्त पुसून घेतलं आणि पंख्याखाली ठेवलं होतं सुकायला. आता विंडो साफ करून घेते मी आणि किचन वरचं साफ करायचं बाकीच होतं. हे दोघं शेल्फ साफ केले होते मी मागच्या वेळेस आणि जायच्या आधी, आणि ट्रॉलीज वगैरे साफ केल्या होत्या आणि विंडो तेवढं मात्र करायचं बाकी होतं आणि किचन ओटा तर तो मी आता करून घेते स्वच्छ. तर विंडो साफ करण्यासाठी मी आधी हे आपलं निरमा पावडर असतं त्याचं पाणी, त्याचा स्प्रे बनवायची आणि त्याच्याने साफ करत होती. तर यावेळेस मी आता विमच्या लिक्विडने डायरेक्टली आपला तो सॉफ्टवाला स्क्रब असतो त्याच्याने घासून घेतलं आहे. आणि असंही पाऊस सुरू आहे तर मी डायरेक्टली धुवून घेतलं होतं विंडो. आणि ही जी किचनच्या वरची संपूर्ण स्टाईल आहे तीही मी आधी घासून घेतली होती. निरमा पावडर आपलं एरियलचं पाणी केलं होतं आणि त्याच्याने घासून घेतली. आणि नंतर मग आपलं फिनाईल फरशी पुसायच्या पाण्यात आपण जे वापरतो ते आणि थोडंसं त्यात कम्फर्ट घातलं होतं आणि त्याच्याने पुसून घेतलं होतं, म्हणजे छान वासही राहिला असता. आणि आता मी हे किचनचं ओट्याचं प्लॅटफॉर्म घासून घेते. तर ह्या ज्या कडा आहेत आजूबाजूच्या त्या मी टूथब्रशने जो जुना असतो आपला वापरलेला त्याच्याने घासून घेते. पण एकदा त्याच्याने खूप जास्त घासलं गेलं असेल तर खाली पाणी थोडंसं लीक व्हायला लागलं होतं. तर मग त्याच्यानंतर मी त्यात सिमेंट भरलं आणि आता फक्त या स्क्रबरने मी घासून घेते. आणि फिल्टरलाही सारखे हात लागतात, तर त्यामुळे मी तेही आधी घासून घेतलं आणि नंतर मग डायरेक्टली पाण्याने धुवून घेतलं होतं आणि पुसून घेतलं आहे स्वच्छ. त्यानंतर मग ही जी आपली गॅसची शेगडी असते तिला मी म्हणजे मी अशी क्लिनिंग आठवड्यातून एकदा करतच असते. तर आतून घासून घेते, कारण आतमध्ये बऱ्याचदा असं कॉक्रोच वगैरे झालेले असतात किंवा मग काही उष्ट दूध वगैरे सांडलेलं असतं, काही पडलेलं असतं. आणि शेगडीच्या खाली अशी कोपरे असल्यामुळे, जागा असल्यामुळे बऱ्याचदा असं कॉक्रोच वगैरे उष्ट किंवा अन्न असेल तिथे तर तिथे अडकून राहतात किंवा तिथे लपतात. तर डेली जर का डेली किंवा मग वीकली जर का आपण असं हे आतून साफ करत गेलो तर सहसा तिथे नाही थांबत कॉक्रोच वगैरे. नीटनेटकं आणि स्वच्छ किचन म्हणजे गृहिणींसाठी खरं सुख आणि समाधान असतं. तर तुमचंही असंच होतं का गावावरून जाऊन आल्यावर? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही विंडो मी डायरेक्टली पूर्णपणे पाण्याने धुतली होती, त्यामुळे तिला बऱ्याच वेळ मी निथळू दिलं, म्हणजे सुकू दिलं. आणि सुकल्यानंतर मग थोडीशी नॉर्मल तर ती ओली होतीच तरी देखील, तर आधी मी तिला कापडाने पुसून घेतलं. आणि मग पुसल्यानंतर आपलं कॉलिन असतं त्याचा स्प्रे करून पेपरने पुसून घेतले. पेपरने पुसल्यामुळे असे जे आपण असे वाण वगैरे मटतात ना नंतर, तर ते राहत नाही, एकदम क्लीन दिसतो जो काच असतो तो. तर मी दोघं साईडने त्यांना पुसून घेते आता कागद घेऊन, याचा कॉलिनचा स्प्रे करून. आणि विंडो पूर्ण पुसून झाल्यावर आणि खालचं किचनही सगळं मी आवरून घेतलं होतं. आणि किचनचा जो ओटा आहे खालचं प्लॅटफॉर्म त्याला मी कॉलिनने पुसलं होतं. तर एक दोन दिवस तो बऱ्यापैकी छान असा म्हणजे शाईन करतो. आणि नंतरही आपण असं डेली करतच असते मी, तर असाच दिसतो तो, पण जरा जास्त एक्स्ट्रा शाईन करतो कॉलिनने पुसल्यामुळे. आणि ही स्टाईल वगैरेही मी थोडं कॉलिनने पुसून घेते आठवड्यातून एकदा किंवा मग कधीतरी थोडं लेटही होतं. त्यानंतर मी तो जो वेल काढला होता तो परत तिथे लावून दिला. आणि ही भांडी वगैरे धुवून पडली होती तर तीही सगळी लावून दिली.
आरोग्यदायी आयुष्याचं पहिलं पाऊल म्हणजे स्वच्छ किचन आणि मनशांतीसाठी दोन वेळची नित्यपूजा म्हणजेच स्वर्गसुख. तर मैत्रिणींनो, झालं बरं का किचन आवरून आणि थोडा वेळ लागतो, पण किचन स्वच्छ केलं की मन अगदी प्रसन्न होतं. आणि असं स्वच्छ सुंदर किचन नसलं की स्वयंपाक करायलाही हौस वाटते. तर भांडी तेवढी लावायची बाकी होती फक्त आणि माठ भरायचा होता. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.